सरळ रस्ता आहे म्हणून तो स्पीड न आलाय, त्याला गाडी आवरली नाही टर्न मध्ये, तो आलाय ते आलाय सरळ त्या गॅप मधून सरळ खाली घेतलाय.
हा हा ओके, तो समोर जो गॅप आहे त्यामधून सरळ असा डायरेक्ट खाली आला.
हा हा, हा एक कॉर्नर आणि तो एक कॉर्नर, दोन्ही कॉर्नर चुकीचे केलेले.
पण तो हा अच्छा एक बरोबर, त्यामुळे हे झालंय ते बस इथे.
भरपूर गाड्या गेल्या तिथं, भरपूर गाड्या.
अरे बापरे, आतमध्ये तिघे जण होते, मग तिघेचे तिघे वाचले ना. म्हणजे सेम pushpa picture सारखा झालं.
हा, सेम.
बऱ्याच जण चुकीचा घडलेला आहे असे प्रत्येक जण बोलत होता. सो सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या ब्रिजचं काम लवकरात लवकर एकदम व्यवस्थित केलं पाहिजे, त्या अशा घटना होऊ नये म्हणून. मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर माझ्यासोबत आहे सिद्धार्थ. तर सिद्धार्थ, आज काय झालंय रे आपल्याकडे?
सर, pushpa picture मध्ये सीन होतो तसा आपल्या इकडं हे पडलाय, ट्रक पडला.
म्हणजे pushpa पिक्चर मधला जो सीन झालाय त्याच पद्धतीने आपल्याकडे असा ट्रक पडलेला आहे, तो डायरेक्ट नदीमध्ये गेलाय का?
हा, चंदनाचा सीन, ट्रक पडलाय तसाच. हो,
म्हणजे जर तुम्ही आपण pushpa picture पाहिलाच असेल सर्वांनी, जसा तो ट्रक गेलाय नदीमध्ये डायरेक्ट, तसाच तो डायरेक्ट नदीमध्ये पडलाय एवढ्या ब्रिजवरून ना. सो आपण हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि नेमका कसा पद्धतीने तो ट्रक पडलाय आणि खूप सारी गर्दी जमा झाली, तुम्ही पाहू शकता एक साईडला की ते तुम्ही बघा. आपण तिथे जाऊया आणि ब्लॉग बघूया. सो नक्की ब्लॉग हा शेवटपर्यंत पहा आणि तो ट्रक निघतोय का नाही निघतोय ते आपण बघू. सो चालू करूया ब्लॉग. आता निघालोय, इथे पाठीमागे गाडी लावले आणि आता आम्ही जातोय पुढे. आणि जे तो जो कंटेनर आहे तो इथे पुढे पडलेला आहे आणि त्याला काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि तुम्हाला ते अंदाज येईल की तो आपली जगबुडी नदी आहे, जगबुडी नदी, त्या नदीमध्ये तो आपला पडलाय कंटेनर. आणि हा जो रोड पाहताय ना, हा मुंबई गोवा हायवेचा रोड आहे. आणि तिथे एक दोन काल का दोन दिवस अगोदर रे, 2 दिवस अगोदर ही घटना घडलेली आहे आणि आज त्या कंटेनरला बाहेर काढतायत.
2 दिवस अगोदर.
सो कंटिन्यू राहा. आणि इकडे जे पाहताय की इकडे नदी आहे ही पूर्ण, बघा पाठीमागे दाखवत आहे तुम्हाला तो दृश्य. सो आपल्या तिकडेच जायचं आहे. सो कंटेनर निघेल का नाही निघेल आज आपल्याला समजेल. तर पाहू शकते इथे ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि ही आपली जगबुडीची नदी, तिथे आलोय आपण. नदी एवढी खोल आहे आणि तो गेला नाही खाली एवढा. चला भेटलं तर आता इथे पोलीसवाले पण आहेत, जर शूट करून दिली तर बरा.
ड्रायव्हर वाचलाय त्यातून.
काय बोलतोय,
ड्रायव्हर त्यातून वाचलाय ही मोठी गोष्ट आहे.
ड्रायव्हर वाचलाय?
हो,
असं बघायला पाहिजे. मग तो गाडी बघ, मग अशी बोलतात की गाडी सरळ अशी
एकदम सपाट अशी जाऊन बसली गाडी.
सपाट ना.
तर आता ह्या गाड्या ज्या पद्धतीने उभ्या आहेत त्याच पद्धतीने ती गाडी डायरेक्ट अशी उभी राहिली. पाहूया, चला इथे गर्दी आहे, ट्रॅफिक आहे. सो पाहू शकता आपण ज्या ठिकाणी आलो आहे आता आपला कंटेनर दिसतोय का पाहूया. पाहू शकता, हा बघा, हा बघा, हा जो काढतायत समोरून, खोल बघा किती आहे आणि तिथून समोरून काढतायत तो. सो जरा जवळून जाण्याचा प्रयत्न करतो मी. बघा नदी बघा किती खोल आहे ना, कंटेनर बाहेर काढतायत. डायरेक्ट तो इथे खाली गेलेला आहे. आणि हा जो रोड आहे हा रोड आपला मुंबई गोवा हायवे
तर या ठिकाणी जसं की सरळ जातो तसाच जाऊन तो बसला होता.
बसला म्हणजे जसा इथून म्हणजे क्रॉस केला का ह्याच्यावरून डायरेक्ट.
हा, क्रॉस केला म्हणजे.
हा काय, अरे तर ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि फायनली तू आता बाहेर आलेला आहे. केमिकलचा वाटतं ट्रक काय रे, आणि डायरेक्ट तिथे खोडला होता ना. सो जरा जवळ जाऊया अजून. तर पाहताय तुम्ही समोर प्रत्येक जण इथं व्हिडिओ शूट चालू केली नाही. काय आयडिया काय रे, कसं अरे कसं कसं काय झालंय?
शिगना आहे, शिगना माझ्या गाडी सारखी आहे. पलीकडनं आलाय ते आलं, सरळच खाली आलाय.
पलीकडून म्हणजे समोरून डायरेक्ट खाली आला काय?
हा,
मग तो ड्रायव्हरचा काय सीन?
ड्रायव्हर वाचला, उडी मारलाय म्हणताय.
ड्रायव्हर वाचलाय
हा,
म्हणजे ह्या दोन गॅप म्हणून डायरेक्ट मध्ये आला खाली.
वरनं त्याला काय वाटलंय अंदाज ना, त्याला वाटतो सरळ रस्ता आहे व तिकडनं येताना सरळ रस्ता आहे म्हणून तो स्पीड न आलाय.
हा ओके, हा हा हा
त्याला गाडी आवरली नाही टर्न मध्ये, तो आलाय ते आलाय सरळ त्या गॅप मधनं सरळ खाली घेतलाय.
ओके. तो समोर जो गॅप आहे त्यामधून सरळ असा डायरेक्ट खाली आला, पण तो असा उभा राहिलाय ना असा.
हा हा, हेलिकॉप्टर कशी उतरते तशी गाडी खाली उतरली रात्री 2 वाजता.
अच्छा, म्हणजे हेलिकॉप्टर प्रमाणे. रात्री 2 वाजता झाली घटना.
हा,
नशीब ड्रायव्हर वाचला.
ड्रायव्हर वाचला, कंडक्टर वाचला, तो किन्नर आहे.
दोघे जण होते आतमध्ये.
हा, दोघ जण होते.
ती बघा, पाहू शकतो, तुम्हाला झूम करून दाखवतो, काच बघा इथे. म्हणजे जसं जसं बोलला हा
MTI म्हणून गाडी वाचली, नाहीतर तो सरळ खाली गेला असता तोंडाने.
कशा काय मग समजलं नाही.
गाडी MTI मोकळी आहे, रिकामी आहे.
अच्छा रिकामी, अच्छा रिकामी आहे त्यामुळे हा वाचला तो, नाहीतर ती गाडी अशी सरळ खाली गेली असती.
हा वाचला. लोड असली तर गाडी सरळ खाली गेली असती उभी.
आणि हे आता जसा तो बोला हेलिकॉप्टर प्रमाणे, जसा हेलिकॉप्टर खाली असा उतरला तो,
हा तसं उतरलाय खाली तो. हा त्यामुळे त्याला काय झालं नाही.
काय झालं नाही. म्हणजे त्याला धुका असल्यामुळे विषय झाला काय, रात्रीचा आपल्याकडे धुकाचं प्रमाण खूप वाढलं आहे, त्यामुळे या जास्त प्रमाण जास्त झालं सर.
हा हा राईट राईट. हा थंडीच्या प्रमाणे.
हा, आणि बघायला खोल भरपूर आहे,
हा
ते पण किती फूट असेल हा अंदाजे?
90 एक फूट असेल.
90 एक फूट मध्ये ना?
32 32.
हो, नशीब पाणी नव्हता.
पाणी नव्हतं.
<laughs>
हा
तर फायनली वरती आला. मग ही घटना तरी पण 2 दिवस अगोदरची आहे, परवा रात्री घडलेली आहे.
परवा परवा रात्री, काल दिवसभर इथंच होती.
इथंच होता. बापरे,
कंपनीवाले येऊन आता गाडी काढायला लागले.
कंपनीवाले म्हणजे 2 दिवसापासून अशीच गाडी होती.
हा हा
तर तुम्ही पाहू शकता किती खोल आहे. प्रयत्न चालू आहे, एक 80% ते काम झालेलं आहे काढण्याचं.
नाही पलीकडे काढ, झालं.
गाडी आहे कुठची? MH 43 आहे वाटतं, सोलापूर.
13 सोलापूर पाशी
मग आता ड्रायव्हर आहे कुठे आता?
ड्रायव्हर हॉस्पिटल मध्ये आहे.
हॉस्पिटलला आहे. कोणत्या हॉस्पिटलला काय आयडिया नाही आपल्याला.
काय सांगितलं नाही अजून. हा.
तुम्हाला एक झूम करून दाखवतो नेमका ती साईड कोणता बोलला तो. हे जिथे उभे दिसतात माणसं तिथून डायरेक्ट तो खाली आला असा, आणि येऊन डायरेक्ट आपल्या इथे ही साईड आहे ना, डायरेक्ट इथे येऊन बसला तो. आणि तसा तसा त्याला आता उचलण्याचा प्रयत्न चालू आहे.
काय बाबा, जोरदार घटना आहे. आणि ट्रॅफिक फुल जाम आहे. मुंबई गोवा हायवे, जगबुडी नदी प्रसिद्ध नदी आहे आपली खेडमधली. आणि हा जो इथून जर जरा पुढे गेलात ना तिथे भरणा नाका येतो. आला आला आला. त्या साईडला पाडतील ना कुठे?
पलीकडल्या साईड.
ही साईड, ही साईडची. ब्रिज हलतोय. हा, ब्रिज हलतोय. सो फायनली कंटेनर बाहेर काढण्यात सक्सेसफुल झालेले आहेत, सक्सेसफुल झालेले आहेत. <laughs> ओके झालेलं आहे. 2 दिवसापासून इथंच पडलेलं आहे ना काल व.
काल पडलं.
हा तो कॉर्नर चुकीचा कॉर्नर आहे. हा एक कॉर्नर आणि तो एक कॉर्नर, दोन्ही कॉर्नर चुकीचे केले.
हा चुक. अच्छा एक बरोबर, त्यामुळे हे झालंय ते बस इथे.
भरपूर गाड्या गेल्या तिथं, भरपूर गाड्या.
अरे बापरे,
महिन्यात एक दोन वेळा आहे.
हा
असं आहे.
तरी वर्षभरात इथं 8-9 अपघात झालेले आहे.
8-9
8-9 अपघात इथं झालेले आहेत.
जास्त नाही पण कमी नाही. तर तुम्हाला दाखवतो तो गॅप समोरून, हा जो गॅप दिसतोय इथून डायरेक्ट सरळ आला तो. आणि जसा जसा आहे ना तसाच उभा बसलाय तो, जसा हेलिकॉप्टर प्रमाणे बोलतात ना त्याप्रमाणे डायरेक्ट तसाच बसलाय. काय बोलताय? आतमध्ये तिघे जण होते, मग तिघेचे तिघे वाचले ना,
आयुष्य
आयुष्य वाचला. म्हणजे सेम pushpa picture सारखा झालं,
हा, सेम.
सेम ना pushpa picture.
Show संपलेला आहे.
जस चला, सो फायनली निघालेला आहे. चला झालेला आहे सक्सेसफुल. सो आम्ही पण आता निघतोय. तर खूप ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि मी माझी गाडी चालवली तिकडे पुढे. बघा गाड्या बघा कुठून कुठून टाकतायत लोक. अरे इथून शॉर्टकट आहे, इथून टाकायला पाहिजे गाडी. हा गाडी सावकाश चालव. सावकाश सावकाश जाऊ द्या.
बघा धूल बघा, धूल बघा, धूल बघा. ये ये, फुल ट्रॅफिक जाम. ब्लॉगिंग चालू, ब्लॉगिंग. हो चला, फुल ट्रॅफिक जाम झाले.
चला.
सो फायनली आपण आपल्या गाडीची इथे पोहोचलोय.
नाही, येण्या जाण्यासाठी रस्ताच नाही.
जसं तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण मुंबई गोवा पॅक झालेला आहे आणि एक कंटेनर गेला होता खाली, ते तुम्ही पाहिलाच असाल त्या व्हिडिओमध्ये. सो अशा काही घटना इथे आपल्या कोकणामध्ये होतच राहतात. आणि हा जो ब्रिज आहे तो खूप रिस्की ब्रिज आहे आणि इथे पाहू शकता किती ट्रॅफिक जाम झाले पाठीमागे ही साईड, ते बघा तिकडे. सो ब्लॉग कसा वाटला? आता ब्लॉग कसा वाटला बोलण्यापेक्षा ही मोठी म्हणजे दुर्घटना आहे.
ही मोठी दुर्घटना या ठिकाणी झालेली आहे, तरी सरकार याबाबत लक्ष देऊन
सो कृपया करून सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिला पाहिजे आणि या पुलाचा काय ना काय थोडाफार कामकाज व्यवस्थित केला पाहिजे, कारण अशा एक वर्षभरात तरी 8-9 घटना घडतात असे बरेच जण तुम्ही ऐकलात लोकांकडून. या गोष्टीपासून <laughs> बरेच जण माझे मित्र वगैरे भेटतात इकडे. थंडीचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. हे जे झालंय ते धुक्यामुळे झालंय, कारण त्याला अंदाज आला नाही. आणि आपल्या कोकणामध्ये आता थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर कृपया करून 2 चाकी असेल, 3 चाकी असेल किंवा 4 चाकी असेल तर गाडी सावकाश चालवा, नाही तर अशा घटना होत राहतात. आणि हा जो ब्रिजचा काम आहे बऱ्याच जण चुकीचा घडलेला आहे असे प्रत्येक जण बोलत होता. सो सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या ब्रिजचं काम लवकरात लवकर एकदम व्यवस्थित केलं पाहिजे, तर अशा घटना होऊ नये म्हणून. सो ब्लॉग बोलू नये आपण, ही घटना दुर्घटना घडली, नशीब तो ड्रायव्हर वाचला. सो कमेंट करून सांगा की तुमचा पण
आणि गाडी चालवताना स्वतःची काळजी नक्की घ्या.
हा, आणि कमेंट करून सांगा तुम्ही पण इथे आला होतात का, किंवा तुम्ही जे खेडवाले असाल, भरणावाले असाल, chiplun वाले असाल किंवा मुंबई गोवा मार्गातून दररोजचा तुमचा प्रवास असेल,
आणि आमचा व्लॉग कुठपर्यंत जातोय, कुठल्या शहरापर्यंत जातोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठल्या गावापर्यंत पोहोचतोय हे पण आम्हाला नक्की सांगा.
नक्की कमेंट करून सांगा. सो आपण भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या व्लॉग.
बाय.